सोलापुरात अतिक्रमणाचा विळखा होतोय आणखी घट्ट. अतिक्रमणमुक्त शहरासाठी आणखी एका जगन्नाथाची गरज. सोलापुरातील अतिक्रमण सर्वात मोठा चिंतेचा विषय बनलाय. सोलापूर महानगरपालिकेतील सुस्तावलेल्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांमुळे अतिक्रमणाला बळ मिळतंय. त्यामुळे सामान्यांचा जीव टांगणीला आहे. अशोक चौक परिसर तर अतिक्रमणाच्या विळख्यात असल्याचं दिसतंय. सोलापूर महानगरपालिकेतील अतिक्रमण विभाग जणू नव्याने बांधलेल्या इमारतीवरील काळ्या बाहुलीगत बनलाय. या विभागांच्या अधिकाऱ्यांचा धाक न राहिल्यानं सामान्य नागरिकांना रस्त्यावरून चालण्यासाठीचे फुटपाथच गायब झाल्याचं अशोक चौक, लक्ष्मी बँक, अशोक चौक मार्केट आणि आसपासच्या परिसरात दिसतंय. सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षितपणे ये जा करण्याकरिता बनवण्यात आलेल्या फुटपाथवर हॉटेल चालक, छोट्या मोठ्या दुकानदारांनी अतिक्रमण करून आपलं बस्ताना मांडलंय. त्यांचं लोन इतकं वाढलंय की चक्क पानटपऱ्या रस्त्यावरच आल्या आहेत. परिसरातील काही सुजाण नागरिकांनी या प्रकरणी महापालिकेकडे वेळोवेळी गाऱ्हाणं मांडलं, मात्र अतिक्रमण विरोधी पथकातील अधिकारी पुढचं पाऊल टाकायच्या मनस्थितीत दिसत नसल्याचे नागरिकांचं म्हणणं आहे. महापालिकेत कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून जनमानसात ख्याती असलेले जे एम बनसोडे वियो नियतनाप्रमाणे सेवानिवृत्त झाल्यावर अतिक्रमणाचा विळखा आता आणखी घट्ट होताना दिसतोय. इथं आणखी एका जगन्नाथाची गरज असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.